तुम्हाला पक्षाने किती किती दिलं, काय काय भरभरून दिलं. तुमची ज्यावेळी आता मला फार त्यांच्यावरती काय बोलायचं नाही. देवदत्त निकमनी नोकरीला लावताना कोणाचा एक रुपया घेतला नाही. जिल्हा दूध संघामध्ये जेवढ्या जेवढ्यांना तुम्ही कामाला लावलं त्यांचा रेट तुम्हाला सगळ्यांना माहिती. योग्य वेळ आल्यावर सगळी यादी काढून तीन लाखापासून पाच लाखापर्यंत यांनी कोणाकोणाचे पैसे घेतले सांगू. आणि माझ्याकडे देखील एक परिस्थिती अशी होती, आता लय व्यक्तिगत सांगू नये पण स्टेटमेंट तुम्हाला मी दाखवतो. हाच माणूस दोन हजार पंधराला रडत होता. याची शरद सहकारी बँकेने जमिनीचा टावरवाडीचा लिलाव केला, याच्याकडं गाडी डिझेलला घालायला पैसे दिले. त्याचवेळी ह्या देवदत्त निकमनी स्वतःच्या खात्यामधून याच्या खात्यामध्ये पैसे जमा केले. किती रक्कम आहे काय मी तुम्हाला ती सगळी दाखवील. आता आहे माझ्याकडे स्टेटमेंट देखील, आता त्याच्यात माझ्या सगळ्या एंट्री आहेत. त्यामुळं एक एक मिनिट माझं पूर्ण होत्या. तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये एवढं सांगतो की ज्यावेळी याच्या मागं कुणी नव्हतं त्या काळात उभं राहिलं ना, पक्ष राहिला ना नेता राहिला, या देवदत्त निकमने अडचणीच्या काळात विष्णू हिंगेला उभं केलं. म्हणून दोन हजार पंधराला त्यांना तिथं दूध संघात निवडून येता आलं. मग ते चेअरमन झाले आणि आज त्यांची काय भरभराट झाली गेल्या आठ वर्षामध्ये ते त्यांनी आपलं सांगावं कुठून एवढी मायागोळा झाली काय. योग्य वेळी सगळा समाचार घेईल, सोडणार नाही.
विष्णू काका विष्णू काका नोकरीला लावायचे पैसे घेतला असं आपण थेट आरोप करतायत.
माझं थेट म्हणणं आहे की अनेक लोकांचे त्यांनी तीन लाखापासून पाच लाखापर्यंत जिल्हा दूध संघात नोकरी लावायला त्यांनी पैसे घेतले.